की जय. तुझ विन जे राज्य भोगण्या ते जेव्या भक्ष भक्षण्या, तुझ विन जे स्त्री सेवन्या मातृगमन तो दोष.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. ज्यावेळेस असणार प्रभू रामचंद्र राजा सुग्रीवाला किष्किंधेला जा म्हणून सांगू लागलेला आहे, त्यावेळेस असणारा राजा सुग्रीव म्हणतोय, रामा अरे तुझा सोडून जर मी किष्किंधेला गेलो, किष्किंधेचा राज्य केला तर त्या ठिकाणी मातेशी गमन केलं तर पाप लागल, नाही तर मी मांस खाण्याचा पाप मला लागल, मी तुला सोडून जाऊ शकत नाहीये, असा सुग्रीव बोलू लागलेला आहे.
तुझा विन जो विषय भोग तो जाणवा क्षय रोग, कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
ए रामा, अरे तुला सोडून जर गेलं या ठिकाणी नरकाची प्राप्ती होणार आहे. कशाचा स्वर्ग आहे? तर तुला सोडून तू असणार एक स्वर्ग आहे. मी जर किष्किंधेला परत गेलो तर क्षय रोग मला होईल असा विभीषण बोलतोय.
तुझा विन भोगणे सुख त्याहून मरण भले देख, सांडून जाता रघुकुळ टिळक अकल्प नरक भोगा.
ए रामा, अरे तुला सोडून जर मी गेलो तर त्या ठिकाणी नरकाची प्राप्ती मला होईल, या ठिकाणी तुझ्याजवळ स्वर्गाची प्राप्ती आहे, असा त्या ठिकाणी राजा सुग्रीव बोलला गेला आहे.
तुझा सांडिता रघुपती तेव्हाची मागशी न शक्ती, रावण यवनी शीघ्र गती घात निश्चिती करीला.
हो, या ठिकाणी असणारा राजा सुप्रभू रामचंद्र म्हणते, सुग्रीवा तू या ठिकाणी राहिला तर कधी त्याला असणारा तो राजा रावण कपट गती करीन आणि कपट गती करून तुला मारल्याशिवाय राहणार नाहीये.
मरावे जे रावण हस्ते ते येतेची सांडू देहात, अनुसरल्या श्रीरामाते केवी मागू ते परतावे.
राजा सुग्रीवाचा विचार केला, दुसरा रावणाच्या हातून मरण्यापेक्षा प्रभू रामचंद्राच्या हातून जर मेला तर त्या ठिकाणी मोक्षाची प्राप्ती होण्याचा सुग्रीव विचार करतो.
श्रीराम ऐक सावधान, एकाएकी निर्वाण करू नये आपण, तू रघुनंदन विवेकी.
ए प्रभू रामचंद्र, तू ज्ञानवान आहेस, गुणवान आहेस, एवढा राग मनामध्ये धरायचा नाही, एवढा असणारा या ठिकाणी धीर सोडायचा नाहीये, असा त्या ठिकाणी राजा सुग्रीव प्रभू रामचंद्राला म्हणतोय.
ज्ञान विचारिता चित्ती निर्वाणन करावे निश्चिती, गेला हे मारुती तो कार्यसिद्धी प्रती साधी.
ए प्रभू रामचंद्र, एवढा निर्वाण करू नको बाबा, एवढा उदास मन करू नको, आपला हनुमान औषधी आणायला गेलेला आहे, तो निश्चित या ठिकाणी परत येणार आहे, असा राजा सुग्रीव प्रभू रामचंद्राची विनंती करतोय.
संधी लोटली तीन प्रहर, रात्र उरली एक प्रहर, आता येईल कपींद्र औषधी भार घेऊनी.
ज्यावेळेस असताना राजा सुग्रीव म्हणतोय, प्रभू रामचंद्र तीन प्रहर आता संपले, रात्रीचे चार प्रहर आहेत, एक प्रहर उरलेली आहे, नक्की असणारा माझा हनुमान या ठिकाणी औषधी घेऊन लवकर येईल.
हनुमान येथोनी गेला, समाचार देखोनी राहिला, त्याने विलंब लाविला, त्वरित वैला परतेन.
हनुमंत या ठिकाणी प्रतिज्ञा करून गेलेला आहे, काहीतरी त्याला विघ्न त्या ठिकाणी असणार, त्या ठिकाणी राक्षसांनी युद्ध त्या ठिकाणी युद्ध केला असेल, विघ्न आलेला असेल म्हणून हनुमंताला उशीर लागला, पण हनुमंत असणारा निश्चित लवकर येणार असा राजा सुग्रीव बोलतोय.
काही पडली असेल गुंती, शने उठवी रे मारुती, अतुल तयाची शक्ती त्रिजगती नाटोपे.
ए रामा, हनुमंतानं प्रतिज्ञा करून गेलेला आहे, काहीतरी त्याला विघ्न आडू आला असेल म्हणून हनुमंताला उशीर लागलेला आहे. हनुमंत आतुरवळी आहे, त्रिभुवनात कुणाला आटोपणार नाहीये असा राजा सुग्रीव बोलू लागलेला आहे.
आढट दाटुग महावीर मुखी राम नाम निरंतर, त्या कोणार्थ दुस्तर कार्य सत्वर साधील.
अरे हनुमंताच्या मुखामध्ये सारखं रामाचं नाव आहे, केसातून राम राम शब्द बाहेर निघतोय, पण जाणे येणं फार दूर आहे आणि वाटात विघ्न आलेलं असावं राजा सुग्रीव सांगू लागला.
ब्रह्मादिका दुर्धर शक्ती त्वरिता परतेन मारुती, ऐशन मानावे रघुपती शीघ्र गती येईल.
अरे हनुमंत असणारी आघात शक्ती माझ्या हनुमंताची आहे, जाणे ना लांब आहे, वाटात विघ्न आले असेल पण लवकर येणार असा राजा सुग्रीव पुन्हा सांगू लागला.
तो उत्तरेच्या दिशा भागी जैशी दगा दगितागी, दिसत आहे लाग वेगी, येता सोमार्गी देखीला.
उत्तरेच्या भागाला असणारा हनुमंत येऊ लागलेला आहे, धगधगीत असताना त्या औषधीचा दिव्य प्रकाश पडलेला आहे. त्यावेळेस सर्व वानरांनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर आम्हाला काय बोलू लागलेलं आहे,
आधीच हनुमान दिसाळ पुची पर्वत सबळ, देखोनी वाळा नर पाळ, एक सैळ पळाले.
ज्यावेळेस असताना हनुमंताचा विराट असणारा रूप हनुमंतानं धारण केलेलं आहे, हातावरती पर्वत घेतलेला आहे. हे असताना वानरांनी पाहिलं, पाहिल्याबरोबर सैरा वैरा वानर पळायला गेले.
एकी लंघिली गिरी कंदर, एकी पर्वत शिखरे, एकी समुद्राची
सर्व राम भक्तांना सूचित करण्यात येते, हनुमंताचे
मेघवस्तर पळाले.
काही वानर असताना पर्वतावर पळाले, काही वानर
कारण नारळ
खूप टाइम आहे आणखी.
असणाऱ्या समुद्राच्या तीराने पळायला लागलेले आहेत. अशी अवस्था त्या वानराची झाली. सैरावैरा वानर पळू लागलेले.
एकरी घाले कपाटी, एकरी घाले दिपुटी, एकी झाडा घासली मिठी, एक संकटी पडी.
काही संकट त्या वानरांनी वाटू लागले. काय काय वृक्ष असणारे कळून झालेले आहेत, असणाऱ्या दऱ्याखोऱ्यात लपायला लागलेले आहेत, पर्वतावर चढले. अशी अवस्था त्या वानराची होऊ लागलेली आहे.
एका भरले दश दिशा, एकाचा दात लागता, एका बोलावे न सहसा, शक्ती दिवसा साधीला.
काही काही असणाऱ्या घसा बसता तोंडाला कोरड पडली, आपल्यावर मोठा विघ्न आलेला आहे, अशी त्यांची अवस्था त्या वानराची झाली म्हणून घाबरले.
एक सरसावले युद्धाशी, एक वृक्षाच्या हातवशी, एक घेवणी पर्वताशी सम्मुख रणाशी चालिले.
हनुमंत येऊ लागलेला बरं का, लक्ष्मण उठलेला नाहीये. आताच नारळ कुणी फोडायची नाही. ज्यावेळेस या ठिकाणी पुंडलिक होईल, लक्ष्मण उठला हे सांगतील त्यावेळेस नारळ फोडा, तोपर्यंत नारळ कुणी फोडायचं नाहीये.
एकी वळीला मुष्टी दात खाती कर कराती, एकी वळी पुच्छाटी व्यासुर दृष्टी देखोनी.
काही असणाऱ्या वानराला दात खाऊ लागलेले, काय काय मुठी वळवलेले आहे. राक्षस असेल तर त्याच्याबरोबर आम्ही युद्ध करणार आहे. सज्ज झाले म्हणतात त्या ठिकाणी अशी अवस्था होऊ लागलेली आहे.
वानर महाभय भीता इतर तथा पळत, अंतरिक्षी काय दिसत झाले विस्मित सकाळी का.
ज्यावेळेस हनुमंत येऊ लागला त्यावेळेस विस्मित झाले. हनुमंताचा रूप तर बारीक होता, हनुमंताने औषधीचा थोडी चालली असत, पण या दिशा रूप आहे, पर्वत हातावर म्हणून घाबरले.
ते खाली कपीचा कांत क्रोधे झाला क्रदान्वित, ताप करणी सजित काय बोलत रघुवीर.
हो, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने धनुष्य हातामध्ये घेतला, बाण हातामध्ये घेतला आणि प्रभू रामचंद्र काय बोलला गेला.
सुग्रीवानी विभीषणांगदा वानर गण, संत करणी अंतःकरण माझ्या वचन परिसावे.
प्रभू रामचंद्र विभीषण आणि त्या ठिकाणी राजा सुग्रीवाला विनंती रामाची करायला सुरुवात केली. हे रामा, आमचं वचन आमचं बोलणं ऐकू बाबा थोडं.
तेने पळती वानर गण त्यासी द्यावे अभिनंदन बयदान, मायावी राक्षस दारुण येतो धावून आकाशी.
हो, त्या ठिकाणी वानर म्हणाले, रामा, अरे या सगळा राक्षस आहे, राक्षस येऊ लागलेला आहे, राक्षसाचं पर्वतासारखं रूप आहे आणि तो आपल्यावर असणारं विघ्न करू लागलेला आहे.
रूप धरणी दिसाळ जैसा दिशाग्नी कल्लोळ, मारुवाला गोळा गुळ रूप विशाल भासत.
मोठ्या रूप धारण राक्षसाने केलेलं आहे. गोळांगुळ हे असणारा वानर मारण्यासाठी राक्षसानं विराट रूप धारण केलंय आणि या ठिकाणी येऊ लागलेला आहे.
देसावी तसे सर्वासी पळवी तसे वानरासी बाणी वाटीला मी यासी निमिषार्धासी सत्वर.
प्रभू रामचंद्र म्हणाला, राक्षस येऊ लागलेला आहे, विकराळ रूप धारण केलेलं आहे. एकाच बाणाने मी या राक्षसाला मारी, हातामध्ये धनुष्य बाण घेतलेला आहे.
शोभनिया श्रीरामचंद्र करावा जवा संवार तापी सतीचा शर तव कपींद्र किला.
पुढील हातामध्ये धनुष्य बाण घेतलेला आहे.
वाचक बिभीषण महाराज मुंडे चारदरीकर, सूचक हरिभक्त परायण बाबा महाराज मुंडे चारदरीकर.
एकाच बाणाने असणारा मी राक्षस मारीन असं म्हणल्याबरोबर त्या ठिकाणी राजा सुग्रीवानं वानराने असणारा हनुमान येऊ लागला, हनुमानजीला वळखलं.